बिग बॉस मराठी 3चा उपविजेता जय दुधाणेला बनावट कागदपत्रांच्या आधारे मालमत्ता विक्रीच्या 5 कोटींच्या फसवणुकीच्या आरोपाखाली मुंबई विमानतळावर अटक करण्यात आली. जय दुधाणे आधी कोणत्या मराठी कलाकारांना अटक झाली आहे आणि काय होती प्रकरणं, चला पाहूयात. हिना पांचाळ. नाशिक येथील एका रेव पार्टीमध्ये रेड मारून पोलिसांनी हिना पांचाळ हिला अटक केली होती. केतकी चितळे. केतकी चितळे हिला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याविषयी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी 2022ला अटक केली होती. हेमलता बाणे. अभिनेत्री हेमलता बाणे यांना एका खंडणी प्रकरणात 2025मध्ये अटक झाली, ज्याची खूप मोठी चर्चा झाली. मिलिंद दस्ताने. तुझ्यात जीव रंगला फेम मिलिंद दस्ताने यांना 2019मध्ये फसवणुकीच्या आरोपाखाली पत्नीसह अटक झाली होती. सचित पाटील. 8 सप्टेंबर 2012ला गोवा पोलिसांनी अभिनेता सचित पाटीलला अटक केली. गोव्यातील लोटस स्पा येथे वेश्या व्यवसाय करत असल्याप्रकरणी पोलिसांनी सचित आणि त्याच्या मित्रांना रंगेहात पकडलं होतं. girish oak. अगबाई सुनबाई फेम अभिनेते girish oak यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यावेळी ते नागपूरमध्ये शिकत होते आणि डॉक्टरकीच्या पदव्यांना समान दर्जा मिळावा यासाठी एक मोठा लढा उभारला गेला होता. या लढ्यात ते सहभागी झाले होते. एक बी ग्रेड कैदी म्हणून girish oak यांना 13 दिवस या प्रकरणी तुरुंगात काढावे लागले. मयुरेश कोटकर. नवी मुंबई विमानतळ प्रकरणी पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी अभिनेता मयुरेश कोटकरला पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. मंदार कुलकर्णी. आम्ही दोघे राजाराणी, राधा प्रेम रंगी रंगली अशा मालिकांमध्ये काम केलेला अभिनेता मंदार कुलकर्णीला एका अल्पवयीन मुलीचं शोषण केल्याप्रकरणी अटक झाली होती. स्नेहल पाटील. कुरुक्षेत्र, धागे दोरे अशा मराठी सिनेमांमध्ये झळकलेली अभिनेत्री आणि मॉडेल स्नेहल पाटील हिला 1,80,000 रुपयांचे दागिने चोरल्याप्रकरणी पोलिसांनी अटक केली होती. अभिनेत्री sonali bendre. sonali bendre हिला 2008मध्ये एका फोटोशूट दरम्यान ड्रेसमागे ओम नमः शिवाय असं लिहिलं होतं आणि त्यावेळी तिने काही विचित्र पोज देऊन फोटोशूट केलं होतं. यावेळी लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी सोनालीला पोलिसांनी अटक केली होती. ममता कुलकर्णी. 2000 कोटींचे अंमली पदार्थ जवळ बाळगल्याप्रकरणी बॉलिवूड अभिनेत्री ममता कुलकर्णी आणि तिचा पती विकी गोस्वामी यांच्या विरोधात अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आणि या दोघांनाही अटक करण्यात आली. मधलं कोणतं नाव तुमच्यासाठी धक्कादायक होतं हे कमेंटमध्ये सांगा. तर मग तुम्हाला ही स्टोरी आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.